नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, श्रावण महिना हा सुरू झालेला आहे 25 जुलैपासून. वार शुक्रवार, त्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. 23 ऑगस्ट 2025पर्यंत श्रावण महिना आहे. तर यावर्षी 4 सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार होता 28 जुलैला, दुसरा त्यानंतरचा दुसरा सोमवार होता 4 ऑगस्टला आणि तिसरा सोमवार आहे 11 ऑगस्ट आणि चौथा आहे 18 ऑगस्टला. तर या पद्धतीने 4 श्रावण महिन्याचे सोमवार आहेत. तर हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शुभ महिना आणि पवित्र महिना असं मानलं जातं. तर श्रावण महिन्या संपण्याआधीच तुम्हाला एक फूल आणायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. श्रावण महिन्या संपण्याआधी जर तुम्हाला हे फूल कुठे मिळालं तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होऊ शकते. तो आयुष्याचं तुमचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चारी बाजूने तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असा हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे, जे फूल आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे, ते फूल कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. यामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारी हा उपाय केला तर अतिउत्तम आहे. जर श्रावणी सोमवारी शक्य नसेल तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही दिवशी करू शकता. परंतु श्रावणी सोमवार हा उपाय करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करू शकता, कारण की श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे जागृत स्वरूपामध्ये असतं. त्यामुळे केलेल्या सेवेचं, उपायाचं आपल्याला फळ नक्की मिळत असतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारीच तुम्ही हा उपाय करा. शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी चालेल. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला हा उपाय का करायचा आहे आपण जाणून घेऊयात. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या आहे, शारीरिक असतील, मानसिक असतील, आर्थिक समस्या असेल तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केले तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, फार काळ टिकत नसेल घरामध्ये पैसा, आजारपण वाढलेली आहेत, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडते, असं सतत जर घरामध्ये होत असेल, वादविवाद, किरकिर असं काही ना काही जर घरामध्ये होत असेल, कर्ज भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागत असेल, कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच आहे, त्यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग केल्या भेटत नाही, तर याशिवाय तुम्ही घराचं कर्ज घेतलं असेल आणि ते लवकरात लवकर तुम्हाला फेडायचं असेल, तुम्ही कोणतीही वस्तू घेतली असेल हप्त्यावर तर तुम्हाला त्यातून लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर हा उपाय तुम्ही केल्याने लगेच तुमच्या आयुष्यातून सर्व कर्ज किंवा आर्थिक समस्या जातील असं नाही, परंतु हा उपाय केल्यामुळे कष्टासोबत मेहनतीसोबत महादेवांचे आशीर्वाद देखील मिळतील. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा, कारण की लक्ष्मी ही चंचल आहे. चंचल तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथीवरती उपाय करावे लागतात, त्यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, त्यांच्या घरातील मुलं मुली असतात, त्यांच्या विवाहामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतात. त्यांच्या विवाहाचे योग जुळून येण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यातले त्यासाठी आपल्याला एक फूल घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फूल कोणतं आहे तर हे फूल जे आहे तर ते गोकर्णाचं फूल आहे. गोकर्णाच्या फुलाला वास्तुशास्त्रामध्ये सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत सुद्धा केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत, शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. याशिवाय गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि सदस्यांचे मन स्थिर राहतं. असं देखील मानलं जातं. घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्णी लावणे खूप शुभ असते, त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात. त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. एवढं तर महत्त्व गोकर्णीच्या फुलाला आहे. म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णीचे हे एक फूल घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गोकर्णीचा वेल असेल तर अतिउत्तम, घरातच तुमच्या गोकर्णीचे फुलं असतील, त्यामुळे तुम्ही हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तर तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हा गोकर्णीचा फुलाचा उपाय करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 3 उपाय शेअर करणार आहे. 3पैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. जो आहे तो घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल, पैशाच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करा. बघा, त्यामुळे घरात आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहतो. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, कारण की लक्ष्मी ही चंचल असते, ती एका ठिकाणी कधी राहत नाही. मग तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर हे जे काही उपाय आहेत काही विशिष्ट तिथीवरती नक्कीच करून बघावेत. त्यासाठी सांगितल्याप्रमाणे बघा, आपल्याला हे गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे. आता सोबतच आपल्याला अजून काही वस्तू घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत.
चिमूटभर तीळसोबतच एक चमचाभर कच्चं दूध घ्यायचं आहे. तर आपल्याला या कलशामध्ये गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आता हा कलश आणि सोबतच आपल्याला गोकर्णीचं फूल घेऊन आपल्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे ह्या दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे. तर शक्य असेल तर श्रावण सोमवारी जा, शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही गेला तरीही चालेल. परंतु हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्येच म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जे कळशामध्ये पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि आपण जे गोकर्णाचं फूल घेतलेलं आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याआधी ते थोडंसं तुम्हाला पाण्याने ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं. तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. तुमच्या समस्या घरामध्ये आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवांना अतिशय प्रिय मंत्र महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो तुम्हाला ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधानु मृत्यो मृक्ष्य मामृतात हा तुम्हाला मंत्र तिथं बसून म्हणायचा आहे. तर या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा तिथे बसून पठण करायचं. शक्य असेल तर तुम्ही 16 वेळे पठण केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर बघा, या उपायामुळे आपल्याला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मदत होणार. त्यानंतर या गोकर्णाच्या फुलाचं तुम्हाला काय करायचं तर शिवलिंगावरती जे गोकर्णाचं फुलं अर्पण केलेलं आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर ते आपल्या घरी घेऊन यायचं. घरी आल्यानंतर मग आपल्याला आपण जिथे धन संपत्ती म्हणजे पैसे ठेवतो तिजोरीमध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे फूल. गोकर्णाच्या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे हे फूल आपण महादेवावरती अर्पण केलेलं होतं, त्यामुळे एवढी सकारात्मकता एवढी शक्ती त्यामध्ये आलेली असते ज्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या आहे तर त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये जर खूप आजारपण वाढलेले असतील तर बघा, घरामध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल ती खूप आजारीसारखी पडत असेल, आजारपण काही केल्या दूर होत नाही, मग अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेलो असतो, पण आपल्या प्रयत्नांसोबतच जर महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाले तर आजारपण दूर होऊ शकतं. बऱ्याचदा दवाखाना करून देखील गुण येत नाही. अशा वेळेस आपण काही विशिष्ट तिथीवरती उपाय केले असतील तर त्याचा आपल्याला नक्कीच सकारात्मक असा अनुभव भेटतो. तर श्रावण महिन्यामध्ये महादेवासमोर जर हा आपण उपाय केला तर नक्कीच महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं, हे निळ्या रंगाचे हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, सोबत तुम्हाला एक कलश भरून पाणी देखील घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग हा जो उपाय आहे तर तो आजारी व्यक्तीने केला तरी पण चालेल, परंतु आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणे शक्य नसेल तर त्याच्या वतीने घरातील एक कोणत्याही व्यक्तीने एका सदस्याने हा उपाय केला तरी देखील चालेल. पहा, सगळ्यात आधी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो कलश भरून नेलेलं पाणी होतं तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. त्यानंतर गोकर्णाचं फूल शिवलिंगावरती ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 16 वेळा जप करायचा आहे. ती आजारी व्यक्ती असेल तर ती जर सोबत असली तर तिने हा जप केला तर अतिउत्तम, जर नसेल तर जी व्यक्ती आहे त्यांनी केला तरी चालेल. शिवलिंगावरती अर्पण केलेले गोकर्णाचं फूल आपल्याला उचलायचं आहे, घरी घेऊन यायचं. घरी आणल्यानंतर मग आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हे फूल जे आहे तर ते ठेवायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला गोकर्णाचं फूल बांधून ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये असलेले आजारपण, शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात. त्यानंतरचा तिसरा उपाय जर तुमच्या घरामध्ये तर तो उपाय आहे, एक गोकर्णीचं निळं फूल घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल घ्यायचं, त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं. बघा, साधं मीठ टाकलं किंवा खडे मीठ टाकलं तरी पण चालेल. हे गोकर्णाचं फूल जे आहे तर ते त्या व्यक्तीच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत, त्याची सतत अडलेली कामं पूर्ण होत नाहीत, म्हणजे ज्यांना सतत अडचणींना समस्यांचा सामना करावा लागतो अशा व्यक्तीवरून हे गोकर्णाचं फूल 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच दिशेने हे गोकर्णाचं फूल जे आहे तर ते त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे जे गोकर्णाचं फूल आहे तर ते प्रवाहित करू शकतात, त्याला विसर्जित करायचं आहे. पाण्यामध्ये प्रवाहित करू शकत नसाल तर मग तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी हे फूल टाकून देऊ शकता, पण अशा ठिकाणी टाकू नका की कोणाच्या पायाखाली येईल, याची काळजी घ्या. अशा प्रकारे तुमच्या समस्येनुसार तुम्ही यापैकी एक उपाय करून नक्की बघा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून आभारी आणि धन्यवाद. कमेंटमध्ये हर हर महादेव.